R R C network प्रस्तुत पॉवरफुल लीडर या विशेष कार्यक्रमामध्ये मी विशाल बोरे आपलं मनपूर्वक स्वागत करतो. आज आपल्यासोबत जे व्यक्तिमत्व आहे त्यांनी बाळापूर विधानसभा मतदारसंघामध्ये यापूर्वीही विकासाची गंगा घेऊन येण्याचं काम केलेलं आहे, ज्यांच्या माध्यमातून आजवर विकासाची अनेक कामं झाली. यापूर्वीही जे दोनदा विधानसभेचे सदस्य राहिलेले आहेत, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष राहिले आहेत, यासह सामाजिक सेवा असेल, राजकारणाच्या माध्यमातून सामाजिकतेचा एक समरसता ज्यांनी प्रस्थापित केली असे बळीरामजी सिरस्कार जे महायुतीचे उमेदवार आहेत बाळापूर विधानसभा मतदारसंघाचे, आज आपल्यासोबत आहेत माननीय श्री बळीरामजी सिरस्कार साहेब. सर, काय सांगाल, महायुतीनं आपल्यावर विश्वास दर्शवला, विशेष म्हणजे एकनाथजी शिंदे जे मुख्यमंत्री आहेत, एवढे विकासाची कामं मार्गी लावणाऱ्या मुख्यमंत्र्यांनी आपल्यावर विश्वास व्यक्त केला आणि आपल्याला बाळापूर मतदारसंघाचं तिकीट दिलेलं आहे. सर्वप्रथम काय वाटतं, आता बाळापूरच्या या जनतेशी पुन्हा एकदा नाळ जोडलं जाणार आहे?
आणि खऱ्या अर्थानं बाळापूर मतदारसंघ हा अत्यंत महत्त्वाचं आणि माझा दहा वर्षाच्या प्रामाणिक एक जे काही त्यांनी जे माझं एक विचार ऐकून घेतलंय आणि त्यामुळे या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब असतील, महायुतीचे नेते आमचे आदरणीय फडणवीस साहेब आहेत, जे अजित दादा आहेत, यांनी खऱ्या अर्थानं की एक माझ्यावर जो विश्वास टाकला की बा हा या पंचवीस वर्षाच्या इतिहासामध्ये या माणसाकडे कुठल्याच प्रकारचा ब्लेम नाही आहे आणि सर्वसामान्य माणसाचं हित जोपासणारा माणूस या ठिकाणी या मतदारसंघामध्ये आहे आणि कुठल्याच प्रकारचं कुरघोडीचं राजकारण या मतदारसंघामध्ये या पंचवीस वर्षामध्ये झालं नाही आणि म्हणून त्यांनी माझ्यावर हा विश्वास ठेवला आहे.
सर्वसामान्य व्यक्तिमत्व आजही गावामध्ये घर आहे आणि लोकांशी जी नाळ जुळलेली आहे त्याचाच हा एक परिपाक म्हणता येईल. या माध्यमातून आता महायुतीनं आपल्यावर विश्वास व्यक्त केला, आता प्रचार स-, तोफा सुद्धा रंगत आहेत, कॉर्नर सभा, उत्स्फूर्त प्रतिसाद सुद्धा मिळतो आहे. महायुतीनं जो विश्वास ठेवला आणि आता या विधानसभा मतदारसंघामध्ये कुठले नवीन उपाययोजना किंवा कुठले नवीन प्रकल्प घेऊन आपण या निवडणुकीत उतरला, लोकांना कसा विश्वास देणार आहे?
नाही, लोकांना विश्वास जो काही त्यामध्ये हा पंचवीस वर्षाचा जो एक अनुभव आहे आणि या मतदारसंघ हा पूर्णच्या पूर्ण त्या ठिकाणी ग्रामीण क्षेत्राशी जोडलेला आहे आणि या मतदारसंघामध्ये मी पूर्वी काम करत असताना साधारणतः नव्यानं मी ज्यावेळेस विधानसभेमध्ये आलो त्यावेळेस या ठिकाणी माझ्या मतदारसंघामध्ये तीन धरणं मी मंजूर करून त्यांना त्या ठिकाणी पूर्णपणे पाणी थांबापर्यंत त्या ठिकाणी त्याचा पाठपुरावा केला.
नेरधामणा असेल, कवठा बॅरेज असेल, त्याच्यानंतर कारंजा रमजानपूर असेल, या तिन्ही धरणाचं माझ्याच हातून त्या ठिकाणी त्याची कुदाळी मारण्यात आली आणि त्यांचा साधारणतः पाहता पाहता दहा वर्षामध्ये पूर्ण ते धरणाचं पाणी थांबलं आणि एक शेतकऱ्यांना आणि दल सर्वसामान्य माणसाला दिलासा द्यायचं काम या बॅरेजच्या माध्यमातून त्या ठिकाणी झाला. हा मोठा प्रश्न आहे. दुसरा अत्यंत महत्त्वाचा आहे की या परिसरामध्ये झालेल्या धरणाच्या माध्यमातून भविष्यामध्ये या पाच वर्षामध्ये मला बंदिस्त पाईपलाईन त्याला जोडून शेतकऱ्याच्या धुऱ्यापर्यंत पाणी पोहोचवायचं आहे. बंदिस्त पाईप पाईपलाईन म्हणजेच याचा अर्थ असा आहे की पाण्याचा अपव्यय जो होतो तो होणार नाही. कॅनवलमध्ये बरेचसे नुकसान होते, शेतकऱ्याचं नुकसान होते आणि म्हणून या मागच्या पाच वर्षापूर्वी त्या ठिकाणी शासनानं बंदिस्त पाईपलाईनद्वारे शेतकऱ्याच्या धुऱ्यापर्यंत पाणी गेलं पाहिजे आणि त्यासाठी जे प्रयत्न आहेत ते पूर्णपणे आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत.
नेरधामणा असेल, कवठा बॅरेज असेल, या प्रकल्पाची सुरुवात बळीरामजी सिरस्कार यांच्या कार्यकाळात निश्चित झाली, मात्र अजूनही जलसिंचन प्रत्येकाच्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलेलं नाही. आता आपण सदस्य म्हणून आल्यानंतर किंवा आपण विधान परिषदेचे विधानसभेचे आमदार झाल्यानंतर या प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत जलसिंचन पोहोचेल असं शाश्वती देऊ शकतो?
नाही, त्याचं शाश्वती निश्चितपणे या महायुतीच्या सरकारचे जे नेते आहेत ते सर्वसामान्य माणसाला दिलासा देणारे आणि काम करणारे व्यक्तिमत्व आहेत आणि म्हणून सिंचनाच्या संदर्भात पूर्णपणे आम्ही त्या ठिकाणी हमीच घेतो ना. आपण जर पाहिलं नळगंगा आणि त्यामध्ये हा जो काही वैनगंगा जो प्रकल्प आहे तो तर त्या ठिकाणी जवळजवळ गडचिरोलीपासून तर इथपर्यंत आपल्या बुलढाणापर्यंत मराठवाड्यापर्यंत त्या ठिकाणी जे काही पाणी पोचवण्याचं त्या ठिकाणी असं नरेंद्र मोदी साहेबांच्या माध्यमातून त्यांच्या नेतृत्वामध्ये तो प्लॅन पूर्ण तयार झाला, मंजूरही झालेला आहे. म्हणजे जर पाणी पावसाळा कमी जरी आला तरी ते पाणी प्रत्येक कॅनवालद्वारे त्यामध्ये प्रत्येक धरणामध्ये त्या ठिकाणी जाऊ शकते आणि म्हणून प्रकल्पाच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या धुऱ्यापर्यंत पाणी गेलं पाहिजे. या पाच वर्षामध्ये काहीच झालं नाही. एक जर उदाहरण झालं तर त्यामध्ये नेर धामण्याचा त्या ठिकाणी पूर्ण प्रकल्प पूर्ण झाला आणि त्याच्यानंतर त्याचं जे काही एक वॉटर कंट्रोलिंग जे होती त्यामध्ये त्याचा जो हाऊस पंप हाऊस जो होता त्याच्या संदर्भात साडेतीनशे पावणे चारशे कोटी रुपयाचं जे काही काम होतं ते या पाच वर्षामध्ये तसंच पेंडिंग आहे. आता कशामुळे पेंडिंग आहे हे सांगण्याची गरज नाही आणि म्हणून ते जर झालं झालंच तर त्या ठिकाणी आता शेतकऱ्याच्या धुऱ्यामध्ये पाणी गेलं होतं, कारण पाईपलाईन टाकलेली आहे. हाही एक महत्त्वाचा विषय. आणि तसाच त्या ठिकाणी लोकांचा पाण्याचा जो प्रश्न आहे महत्त्वाचा, की मी त्या ठिकाणी आमदार असताना साधारणतः सदुसष्ट अडुसष्ट गावची त्या ठिकाणी पाणी पुरवठा योजना आपण त्यामध्ये तयार केली होती.
पारसचे आराध्य दैवत बाबूजी महाराज यांच्या संस्थांमध्ये वीज पडली होती आणि पावसाळ्याच्या काळामध्ये एक दुर्दैवी घटना घडली होती. त्यांच्यामध्ये काही लोकांचा मृत्यू सुद्धा झाला होता. त्यावेळी पूर्ण वेळ या आपत्कालीन परिस्थितीमध्ये बळीरामजी सिरस्कार उपस्थित होते, कारण ही बाब माझ्या मतदारसंघातील आहे, माझ्या गावातील आहे, मी प्रत्येकापर्यंत हजर असलो पाहिजे. आणि आम्ही सुद्धा तेव्हा पाहिलं की रात्रभर ते उपस्थित होते, नागरिकांना सहकार्य करत होते. काय वाटतं त्यावेळेची ती भावना काय होती आणि नागरिकांच्या सतत संपर्कात असणारा नेता म्हणून आपण प्रसिद्ध आहात?
नाही, त्यामध्ये काय की त्यामध्ये अचानक जी घटना घडली होती आणि हे जे काही आमचं श्रद्धेचं स्थान आहे बाबूजी महाराज आणि या परिसरातील आणि विदर्भामध्ये एक चांगलं त्यामध्ये संस्थान आहे. अचानक जे काही गारपीट आणि हवा पाणी त्या ठिकाणी सुरू झालं, त्या ठिकाणी बरेचसे भाविक त्या ठिकाणी होते आणि भाविक असल्यामुळे लोक त्या ठिकाणी म्हणजे एकदम वीज वगैरे त्या ठिकाणी कडाडले आणि लोक त्या ठिकाणी बिलकुल सैरा वैरा त्या ठिकाणी आजूबाजूला जात असताना तेवढ्याच त्या ठिकाणी पूर्ण जे छत होतं त्या ठिकाणी मंदिरासमोरील ते पूर्ण कोसळलं आणि निंबाचं झाड पूर्ण त्याच्यावर कोसळलं. त्याच्यामुळे लोक आतमध्ये पूर्ण अटकला गेले होते. आम्ही लगेच त्या ठिकाणी, मी इथंच होतो, इथं म्हणजे घरीच होतो. आमच्याकडे त्या ठिकाणी पातूरचे माजी सभापती माळोकर साहेब वगैरे ते दोन चार जण आम्ही बसेल होतो. तेवढ्याच एका मिटन एका मिनिटामध्ये मला फोन आला की भाऊ असं असं झालं त्या ठिकाणी. मी लगेच त्यांचीच गाडी म्हणजे माझी गाडी ड्रायव्हरले बोलावेपर्यंत मी त्यांच्याच गाडीत लगेच तिथं गेलो आणि गेल्याबरोबर त्या ठिकाणी लगेच कलेक्टर साहेबाला फोन केला की साहेब अशी अशी घटना झाली आणि तात्काळ त्यामध्ये मदतीची अपेक्षा आहे. आणि लगेच त्या ठिकाणी एका सेकंदामध्ये लगेच रणधीर भाऊंना मी त्यामध्ये फोन केला की भाऊ अशी अशी परिस्थिती झाली, या संदर्भात आपल्याला तात्काळ मदत, कारण काय की वीस पंचवीस जण आतमध्ये दबलेले आहेत का पन्नास आहे काही सांगता येणार नाही, परंतु हे दुर्दैवी घटना आहे, तात्काळ आपल्याला त्या ठिकाणी लोकांना. आणि रस्त्यावर एवढे झाडं पडलेले होते म्हणजे बारस फाट्यापासून तर इथपर्यंत की ते झाडं कशा बाजूला काढायचं आणि तशा जेसीबी कशा बोलायच्या आणि हायड्रा कसे आणायचे हेच मोठा प्रश्न, ॲम्ब्युलन्स कसे आणायचे. परंतु लोकांनी एवढं त्यामध्ये या गावातील सर्व मुस्लिम समाजाचे जे बांधव होते त्यांनी सर्व त्या ठिकाणी छोट्या आरा मशीन हे ते लगेच आणून त्या ठिकाणी ते पूर्ण एका अर्धा पाऊण घंटा एका घंट्यामध्ये ते पूर्ण ते प्रक्रिया पूर्ण बाजूला काढली, झाडही काढले आणि लगेच त्या ठिकाणी अर्ध्या तासाच्या आतमध्ये त्या ठिकाणी फडणवीस साहेबांचा सुद्धा फोन आला. हा, आणि मुख्यमंत्री महोदयांच्या त्या ठिकाणी सेवक यांचाही म्हणजे पीएनचाही फोन आला की बुवा अशी अशी घटना आहे, तात्काळ त्या ठिकाणी त्याच्या संदर्भात काही अडचण असेल तर आपण तात्काळ, त्यांनी लगेच ॲम्ब्युलन्स वगैरे त्या ठिकाणी पाठवून हे जे काही शिफ्ट झालेले आहेत साधारणतः जे काही पाच सहा लोक त्यामध्ये ते दगावले गेले होते. म्हणजे दोघं दवाखान्यामधून नंतर हे झाले, पहिले चार लोक हे झाले, म्हणजे सर्व गरीब कुटुंबातले लोक होते. आणि लगेच मुख्यमंत्री महोदयांनी आणि फडणवीस साहेबांनी लगेच त्यामध्ये मदत वगैरे जाहीर केली. पूर्ण दवाखान्याचा खर्च जो होता प्रायव्हेटमध्ये करा किंवा कुठेही करा, त्यामध्ये कुठल्याच प्रकारचे त्यामध्ये त्याची बाइंडिंग वगैरे नसेल. तात्काळ या लोकांना त्या ठिकाणी जीव वाचला पाहिजे. या संदर्भात जे काही प्रयत्न आपण केले, एक माणूस म्हणून एक माणुसकीचं नातं आणि माणुसकीचं दर्शन अशा वेळेस त्या ठिकाणी जाती धंत पंथ त्या ठिकाणी न पाहता सर्व लोक गावातील सर्व धावून आले आणि तो तात्काळ जे काही दुर्दैवी घटना होती त्याच्यावर मात करण्याचा आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न केला.
यापुढे तुमचं राजकारण असंच जाती पाती विरहित राहणार आहे?
या जातीपाती आता माझ्या दहा वर्षाच्या पंचवीस वर्षाच्या कार्यकालामध्ये कुठल्याच प्रकारचा माझ्यावर ब्लेम नाही. कोण कोण्या धर्माचा आहे, कोण पंथाचा आहे, माणूस मधून काम करायचं आहे हे अत्यंत महत्वाचं आहे.
निश्चितच बाळापूर तालुक्यात रोजगाराच्या समस्या मोठ्या प्रमाणात आहेत, त्यामुळे त्या सुटणं फार गरजेचं आहे, जेणेकरून पुणे मुंबईकडे जाणारा जो युवक आहे तो आपल्या बाळापूर मतदारसंघातच राहिला पाहिजे. प्रत्येकाला रोजगाराच्या सुद्धा संधी उपलब्ध झाल्या पाहिजेत. आपल्या रोजगाराच्या संधीच्या हिशोबाने काय आपलं प्लॅनिंग आहे, काय आपले ब्लूप्रिंट आहे?
नाही, मला त्या ठिकाणी रोजगाराच्या संदर्भात कसं आहे की हा पूर्ण ग्रामीण भाग आहे, याच्यामुळे कुठलाच रोजगार नाही आहे. एम I D सीचं फक्त बोर्ड पंचवीस वर्षापूर्वी लावलेलं आहे. आम्ही ते पाहता पाहता त्यामध्ये सर्व रानडुकराचं वास्तव्य आहे आणि त्या जर छोटे मोठे जर व्यवसाय त्या ठिकाणी जर आले तर एक रोजगारीचा प्रश्न त्या ठिकाणी आहे. तसाच दुसरा महत्त्वाचा विषय आहे की पारस प्रकल्प. पारस प्रकल्पाच्या संदर्भात आम्ही त्या ठिकाणी जमीन पूर्णपणे दिली. दिल्यानंतर त्या ठिकाणी मधात त्या ठिकाणी सौर ऊर्जाच्या प्रकल्पाच्या संदर्भात त्यामध्ये काही मान्यता झाली. साधारणतः जे काही साठ बासष्ट मेगावॅटच्या संदर्भात सौर ऊर्जाच्या प्रकल्पाची त्याला मान्यताही झाली आणि त्याच्यानंतर राहिलेली जमीन आहे. आता मागे त्या ठिकाणी मुख्यमंत्री महोदय आणि यांच्यावर आम्ही त्यामध्ये चर्चा केली किंवा या ठिकाणी जुन्या प्रकल्पाची जमीन आहे, त्याच्यानंतर जी कॉलनी आहे या कॉलनी बाजूलाच प्लॅनला लागून असल्यामुळे कर्मचाऱ्याचं आरोग्य धोक्यात होते.
हो.
ते जर कॉलनीची जे जागा जी आहे ते जर शिफ्ट केली आपण बाळापूर रोडवर आणि जुनी जागा आणि हे नवीन कॉलनीची जागा, तर इथं आठशे दहा मेगावॅटचा प्रकल्प त्या ठिकाणी पुन्हा त्या ठिकाणी पूर्ण होऊ शकते. आणि जरी साधारणतः कमीत कमी त्यामध्ये तीन ते साडेतीन हजार कर्मचारी त्या ठिकाणी एक त्यांचा जो काही उदरनिर्वाहाचा जो प्रश्न आहे तो त्या ठिकाणी तो सॉल्व्ह होऊ शकते. आणि याही संदर्भात आमचा त्याचा पाठपुरावा सुरू आहे. एम डी साहेबाची आमची त्या ठिकाणी भेट झाली होती, फडणवीस साहेबांची आणि मुख्यमंत्री महोदयाशी चर्चा करून त्या संदर्भात भविष्यामध्ये जर रोजगारीचा प्रश्न त्या ठिकाणी निश्चितपणे आम्ही काढू. आणि या परिसरामध्ये एक निंबूची शेती हजारो हेक्टर शेती आहे.
मोठा
हा.
आणि या शेतीच्या माध्यमातून निंबूचे काही जे कास्तकार आहेत ते त्यामध्ये दोन बार त्या ठिकाणी निंबूला येतात आणि उन्हाळ्यामध्ये काही प्रॉब्लेम येते, त्यामध्ये गारपीट वगैरे झाली तर त्याही संदर्भात एक महत्त्वाचं त्यामध्ये शेतकऱ्यांना अजूनही त्यामध्ये इन्शुरन्सच्या या कुठल्याच प्रकारच्या मोबदल्याच्या संदर्भात अशा जी आरच्या गाईडलाईन्स नाही आहेत. आणि तोही एक महत्त्वाचा मुद्दा आहे की एक तर छोटा प्रकल्प निंबूच्या संदर्भात जसं की एखादा इथून जो कच्चा माल बाहेर जाते विदेशामध्ये, याच ठिकाणी जर एखादा छोटा प्रकल्प जर झाला तर शेतकऱ्यांना भावही मिळेल आणि त्यामध्ये त्यांचं रोजगारीचाही प्रश्न त्या ठिकाणी सॉल्व्ह होईल. हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा त्या ठिकाणी आहे.
निश्चितच पारसमध्ये औष्णिक विद्युत प्रकल्प मोठ्या प्रमाणात आहे. सौर ऊर्जेऐवजी जर आठशे दहा मेगावॅटचा औष्णिक प्रकल्प झाला तर निश्चितच रोजगाराच्या अनेक संधी उपलब्ध होतील. या जाहीरनाम्यामध्ये सुद्धा बळीरामजी सिरस्कार यांनी हा मुद्दा टाकलेला आहे, कारण फार महत्त्वाचा हा मुद्दा आहे. सोबतच वाडेगाव येथील जो लिंबू आहे, जो देशभरात प्रसिद्ध आहे, त्याला जी I tagging असेल किंवा त्यांना इन्शुरन्स मिळाला पाहिजे, हा सुद्धा जाहीरनाम्यातील मुद्दा आहे. जेणेकरून हे मुद्दे संपन्न होतील आणि प्रत्येकाला एक त्या माध्यमातून न्याय मिळेल असा प्रयत्न महायुतीचे उमेदवार बळीरामजी सिरस्कार यांचा आहे. आता सध्या प्रचार सभा सुद्धा रंगत आहेत, कॉर्नर बैठका रंगत आहेत, अनेक गावांमध्ये आपल्या भेटीगाठी सुरू आहेत. एकनाथ शिंदे साहेब सुद्धा येऊन गेले, मोदी साहेबांनी सुद्धा आपल्याला आशीर्वाद दिला. काय वाटतं, या कॉर्नर सभा असतील, ह्या आशीर्वाद सभा असतील, संवाद सभा असतील, याचा किती महत्त्वाचा मुद्दा ठरणार आहे आणि आपल्याला कशा प्रकारचा प्रतिसाद मिळतोय?
नाही, प्रतिसाद तर त्या ठिकाणी पूर्णपणे शंभर टक्केच्या वरही प्रतिसाद आहे. कुठल्याच प्रकारचं त्यामध्ये ह्या दहा वर्षाच्या कार्यकालामध्ये आणि जिल्हा परिषदच्या नंतरच्या कार्यकालामध्ये जो एक अत्यंत महत्त्वाचा लोकप्रतिनिधीमधून एक समन्वयाचा जो आहे तो समन्वय मी प्रत्येकासोबत त्याच पद्धतीचा चांगला ठेवला आणि त्यामुळे लोकांची एक चेहऱ्यावरचं जे काही त्यामध्ये हास्य आहे ते समोर दिसून येते आणि म्हणून त्यामध्ये परिस्थिती त्या ठिकाणी अत्यंत चांगली आणि शंभर टक्के या मतदारसंघाचा जो काही जनतेचा जो आशीर्वाद आहे आणि या परिसरातील जे आपल्या जिल्ह्यातील आणि महाराष्ट्राचे नेते हे पूर्णपणे जे माझ्या पाठीशी आहेत, त्यामुळे कुठल्याच प्रकारचा त्या ठिकाणी अडीअडचणीचा मुद्दाच त्या ठिकाणी समोर येत नाही. आणि या मतदारसंघाचा एक सदस्य म्हणून, या मतदारसंघाचा एक विकासासाठी एक गरीब कुटुंबातील एक व्यक्ती म्हणून तुमच्या जनतेच्या सेवक म्हणून त्या ठिकाणी जाण्याची जी संधी आहे ती संधी निश्चितपणे मतदाराच्या भरोश्यावर त्या ठिकाणी मी त्या ठिकाणी संपादन करणार आहोत.
मोदीजींनी सभेत सर्वप्रथम तुमचा हात उंचावून तुम्हाला विजयाचा एक विश्वास दिलेला आहे. काय वाटतं, मोदी साहेबांसोबत जो संवाद झाला किंवा त्यांची सभा किती महत्त्वाची ठरली?
नाही, मोदी साहेबांच्या संदर्भात आपण जर पाहिलं तर खऱ्या अर्थाने या अकरा वर्षाच्या इतिहासामध्ये मोदी साहेब सर्वात एकदम म्हणजे टॉपवर त्या ठिकाणी गेलेले आहेत. म्हणजे देशाचं जे काही कंखर नेतृत्व मोदी साहेबांच्या माध्यमातून जे आहे ते अत्यंत महत्त्वाचं आहे. हिंदुत्व टिकवण्याच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि भविष्यामध्ये सर्वसामान्य माणसं, एखाद्या त्या दिवशी भाषणामध्ये तुम्ही पाहिलं की काही ज्या महिला भगिनींना आणि काही त्यामध्ये बांधवांना जर घरकुल त्या ठिकाणी कदाचित भेटलं नसेल तर माझ्याकडे त्या ठिकाणी माझ्या वेबसाईटवर त्या ठिकाणी तात्काळ त्याची माहिती द्या, आपण लगेच त्या ठिकाणी त्यांच्या संदर्भात तो प्रश्न त्या ठिकाणी सॉल्व्ह करू. म्हणजे एवढ्या गळात तळागाळातील माणसासाठी जर त्यांची जी तळमळ तळमळ जी आहे ते यावरून त्या ठिकाणी स्पष्ट दिसतं की बा त्यामध्ये सर्वसामान्य माणसासोबत या देशाचे पंतप्रधान आहेत. आणि मला जो आशीर्वाद आहे ते आदरणीय मोदी साहेबांच्या माध्यमातून आणि महायुतीच्या सर्व नेत्यांच्या माध्यमातून निश्चितपणे तो विश्वास, त्यांचा दिलेला आशीर्वाद निश्चितपणे कायम राहील.
निश्चितच मोदी साहेबांनी दिलेला जो आशीर्वाद आहे, हात उंचावून दिलेला आशीर्वाद हा निश्चितच विजयाकडे घेऊन जाणार आहे. त्यामुळे बळीरामजी सिरस्कार यांना विश्वास सुद्धा आहे, कारण गावोगावी त्यांना ज्या प्रचार सभा असतील, कॉर्नर सभा असतील, माध्यमातून नागरिकांकडून मिळालेला प्रतिसाद अत्यंत उत्तम आहे. त्या त्याची ही पावती अशी म्हणता येईल. बाळापूर विधानसभा मतदारसंघामध्ये प्रतिस्पर्धी कोण वाटतो आणि विकासाचं राजकारण होणं किती गरजेचं आहे?
नाही, मला प्रतिस्पर्धाच्या संदर्भात मला काही त्यामध्ये बोलायचं नाही, कारण काय की उमेदवार कसे आहेत तुम्हाला सर्वांना माहीत आहे. आता दोन उमेदवार असे आहेत की मी त्याच्यासोबत लढलेला जाऊ आणि मागच्या वेळेस मला त्या ठिकाणी तिकीट न भेटल्यामुळे त्या ठिकाणी मी घरीच राहिलो. त्याच्यामुळे कसं आहे की त्यामध्ये म्हणजे एक नंबरवर तर निश्चितपणे महायुतीचा उमेदवार म्हणून मीच राहणार आहोत. त्या ठिकाणी जे काही या बाळापूर मतदारसंघामध्ये जे मुस्लिम समाज आणि बहुजनांचं त्यांचं जे काही राजकारण ते हमेशा करतात, दोन नंबरवर त्या ठिकाणी खतीब साहेबांची त्या ठिकाणी कदाचित ती राहते. आणि तीन नंबरवरचे जे आहेत उमेदवार किंवा ज्यांनी या पाच वर्षामध्ये काहीच केलं नाही, फक्त त्या ठिकाणी गप्पा आणि बाकीचे समजा त्यामध्ये जे काही जे व्यवसाय चालवले, त्यामुळे लोकांची नाराजीचा जो सूर आहे ते अत्यंत महत्त्वाचा आहे. शेवटी लोकशाही आहे आणि लोकशाहीमध्ये एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर कोण ठेवायचं हा प्रश्न नाही. आमचं मत आहे, उद्या मतदाराच्या संदर्भात कसा कौल आहे हे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि त्या संदर्भात आम्ही समोर आहोत.
मागील पाच वर्षात आपण लोकप्रतिनिधी नव्हता, मात्र तरीही नागरिकांच्या प्रत्येकाच्या कामासंदर्भात संपर्कात असल्यामुळेच महायुतीकडून हा विश्वास व्यक्त केला आणि ह्या पाच वर्षातील जो नागरिकांचा संपर्क असेल आणि यापूर्वीही आमदार म्हणून दहा वर्ष जिल्हा परिषद अध्यक्ष, ही जी जुळलेली नाळ आहे याच्या फायद्यामुळे निश्चितच विजयाकडे वाटचाल होईल.
शंभर टक्के लोकांनी दिलेलं प्रेमच आहे ना, त्याच्यामुळे लोकांच्या प्रेमावर कुठलाच अविश्वास दाखवता येणार नाही. त्यांचा विश्वास आहे, विश्वासामुळेच मी त्या ठिकाणी इथपर्यंत पोहोचलो आणि मतदारांचा आशीर्वाद आहे त्यामुळे मी तिथं पोहोचलो.
सरते शेवटी आपल्या विकासाचा नेमका जाहीरनामा काय आहे आणि नागरिकांना काय आवाहन करू इच्छिता?
नाही, आमचा जाहीरनामा आम्ही त्यामध्ये प्रसिद्ध केलेलाच आहे. आमचे जे महत्त्वाचे तीन चार जे मुद्दे होते ते आम्ही त्या ठिकाणी त्या जाहीरनाम्यामध्ये आपण टाकलेच आहेत. मुद्दे असे आहेत की त्यामध्ये सर्वसामान्य माणसाच्या हृदयामध्ये जुडलेले आमचे मुद्दे आहेत. त्यामध्ये रोजगाराचा प्रश्न असेल, त्या ठिकाणी लाडली बहीणचा प्रश्न असेल, त्या ठिकाणी आमच्या त्यामध्ये महिला भगिनींना शिक्षणाचा फ्री ऑफ त्यामध्ये शिक्षणाचा मुद्दा असेल, त्या ठिकाणी युवकांना एक रोजगारीचा एक त्यामध्ये ट्राय आपला जो भत्ता त्या ठिकाणी असेल, त्याच्यानंतर तुम्हाला रो रोजगाराच्या संदर्भात प्रकल्पाच्या संदर्भात असेल, या ठिकाणी दुसरा आहे की ज्या एम I D C आहेत, एम I D सीमध्ये त्या ठिकाणी एक चांगले छोटे मोठे प्रकल्प उभे झाले पाहिजेत. त्याच्यानंतर आमच्या त्यामध्ये लिंबूचा प्रश्न त्या ठिकाणी आहे की शेतकऱ्यांना जर आज जो खर्चाचा जो काही बजेट त्या ठिकाणी म्हणजे शेतीचा खर्च आणि उत्पन्नाचा खर्च यामध्ये बाजूला ठेवला तर त्या ठिकाणी निंबू एक नंबरवर त्या ठिकाणी आपण राहू शकतो. हे चांगले चांगले मुद्दे आमचे आहेत आणि त्या मुद्द्याच्या समोर मी तेच सांगितलं की शेतकरी असेल, रोजगार असेल, त्या ठिकाणी महिला भगिनी असतील, यांच्या हृदयामध्ये भिडलेले आमचे त्या ठिकाणी जाहीरनाम्याचे मुद्दे आहेत.
आवाहन काय करू इच्छिता?
नाही, आव्हान सर्व मतदार बंधूंना माझं युवा आव्हान ते एकच आहे की तुम्ही दिलेली संधी आणि या संधीचं सोनं निश्चितपणे मी करणार आहोत आणि तुमच्याच मतदाराच्या भरोशावरच हा विकास चालणार आहे. कुठल्याच प्रकारची अरेराई त्या ठिकाणी करणार नाही. प्रामाणिकचं काम त्या ठिकाणी करणार आहोत. तुमचा सेवक म्हणून मी त्या ठिकाणी राहणार आहोत. कुठल्याच प्रकारचा या मतदारसंघामध्ये जो काही गैरव्यवहार जो आहे तो सुद्धा खपवून घेतला जाणार नाही. तुमच्या हित हेच हा अत्यंत महत्त्वाचं माझं आव्हान आहे.
निश्चितच कधी काळी ऐतिहासिक राजधानी असलेला बाळापूर तालुक्यामध्ये विकासाच्या माध्यमातून या मतदारसंघामध्ये विकासाची ही राजधानी झाली पाहिजे, विकासाचे मुद्दे पुढे आले पाहिजेत आणि रोजगार असतील, विविध शेतकऱ्यांच्या समस्या असतील त्या सोडवल्या गेल्या पाहिजेत. हाच उद्देश घेऊन महायुतीचे उमेदवार बळीरामजी सिरस्कार निवडणूक रिंगणात उतरले आहेत. प्रत्येक सर्व भागातून त्यांना वाढता पाठिंबा आहे आणि या माध्यमातूनच महायुती सरकार असेल, केंद्र सरकार असेल, यांनी विश्वास जो व्यक्त केला तो निश्चितच फळाला लागेल आणि या निवडणुकीमध्ये विजयाची माळ बळीरामजी सिरस्कार यांच्या गळ्यामध्ये टाकल्या जाईल, हा विश्वास त्यांनी या माध्यमातून व्यक्त केला आहे. आम्ही सुद्धा आर आर सी परिवाराच्या वतीने त्यांना या निमित्त मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद. पारसचे आराध्य दैवत बाबूजी महाराज यांच्या संस्थांमध्ये वीज पडली होती आणि पावसाळ्याच्या काळामध्ये एक दुर्दैवी घटना घडली होती. त्यांच्यामध्ये काही लोकांचा मृत्यू सुद्धा झाला होता. त्यावेळी पूर्ण वेळ या आपत्कालीन परिस्थितीमध्ये बळीरामजी सिरस्कार उपस्थित होते, कारण ही बाब माझ्या मतदारसंघातील आहे, माझ्या गावातील आहे, मी प्रत्येकापर्यंत हजर असलो पाहिजे. आणि आम्ही सुद्धा तेव्हा पाहिलं की रात्रभर ते उपस्थित होते, नागरिकांना सहकार्य करत होते. काय वाटतं त्यावेळेची ती भावना काय होती आणि नागरिकांच्या सतत संपर्कात असणारा नेता म्हणून आपण प्रसिद्ध आहात?
नाही, त्यामध्ये काय की त्यामध्ये अचानक जी घटना घडली होती आणि हे जे काही आमचं श्रद्धेचं स्थान आहे बापूजी महाराज आणि या परिसरातील आणि विदर्भामध्ये एक चांगलं त्यामध्ये संस्थान आहे. अचानक जे काही गारपीट आणि हवा पाणी त्या ठिकाणी सुरू झालं, त्या ठिकाणी बरेचसे भाविक त्या ठिकाणी होते आणि भाविक असल्यामुळे लोक त्या ठिकाणी म्हणजे एकदम वीज वगैरे त्या ठिकाणी कडाडले आणि लोक त्या ठिकाणी बिलकुल सैरा वैरा त्या ठिकाणी आजूबाजूला जात असताना तेवढ्याच त्या ठिकाणी पूर्ण जे छत होतं त्या ठिकाणी मंदिरासमोरील ते पूर्ण कोसळलं आणि निंबाचं झाड पूर्ण त्याच्यावर कोसळलं. त्याच्यामुळे लोक आतमध्ये पूर्ण अटकला गेले होते. आम्ही लगेच त्या ठिकाणी, मी इथंच होतो, इथं म्हणजे घरीच होतो. आमच्याकडे त्या ठिकाणी पातूरचे माजी सभापती माळोकर साहेब वगैरे ते दोन चार जण आम्ही बसेल होतो. तेवढ्याच एका मीटर एका मिनिटामध्ये मला फोन आला की भाऊ असं असं झालं त्या ठिकाणी. मी लगेच त्यांचीच गाडी म्हणजे माझी गाडी ड्रायव्हरले बोलायपर्यंत मी त्यांच्याच गाडीत लगेच तिथं गेलो आणि गेल्याबरोबर त्या ठिकाणी लगेच कलेक्टर साहेबाला फोन केला की साहेब अशी अशी घटना झाली आणि तात्काळ त्यामध्ये मदतीची अपेक्षा आहे. आणि लगेच त्या ठिकाणी एका सेकंदामध्ये लगेच रणधीर भाऊंना मी त्यामध्ये फोन केला की भाऊ अशी अशी परिस्थिती झाली, या संदर्भात आपल्याला तात्काळ मदत, कारण काय की वीस पंचवीस जण आतमध्ये दबलेले आहेत का पन्नास आहे काही सांगता येणार नाही, परंतु हे दुर्दैवी घटना आहे, तात्काळ आपल्याला त्या ठिकाणी लोकांना. आणि रस्त्यावर एवढे झाडं पडलेले होते म्हणजे बारस फाट्यापासून तर इथपर्यंत की ते झाडं कशा बाजूला काढायचं आणि तशा जेसीबी कशा बोलायच्या आणि हायड्रा कसे आणायचे हेच मोठा प्रश्न, ॲम्ब्युलन्स कसे आणायचे. परंतु लोकांनी एवढं त्यामध्ये या गावातील सर्व मुस्लिम समाजाचे जे बांधव होते त्यांनी सर्व त्या ठिकाणी छोट्या आरा मशीन हे ते लगेच आणून त्या ठिकाणी ते पूर्ण एका अर्धा पाऊण घंटा एका घंट्यामध्ये ते पूर्ण ते प्रक्रिया पूर्ण बाजूला काढली, झाडही काढले आणि लगेच त्या ठिकाणी अर्ध्या तासाच्या आतमध्ये त्या ठिकाणी फडणवीस साहेबांचा सुद्धा फोन आला. हा, आणि मुख्यमंत्री महोदयांच्या त्या ठिकाणी सेवक यांचंही म्हणजे पी एनचाही फोन आला की बुवा अशी अशी घटना आहे, तात्काळ त्या ठिकाणी त्याच्या संदर्भात काही अडचण असेल तर आपण तात्काळ, त्यांनी लगेच ॲम्ब्युलन्स वगैरे त्या ठिकाणी पाठवून हे जे काही शिफ्ट झालेले आहेत, साधारणतः जे काही पाच सहा लोक त्यामध्ये ते दगावले गेले होते. म्हणजे दोघं दवाखान्यामधून नंतर हे झाले, पहिले चार लोक हे झाले, म्हणजे सर्व गरीब कुटुंबातले लोक होते. आणि लगेच मुख्यमंत्री महोदयांनी आणि फडणवीस साहेबांनी लगेच त्यामध्ये मदत वगैरे जाहीर केली. पूर्ण दवाखान्याचा खर्च जो होता प्रायव्हेटमध्ये करा किंवा कुठेही करा, त्यामध्ये कुठल्याच प्रकारची त्यामध्ये त्याची बाइंडिंग वगैरे नसेल, तात्काळ या लोकांना त्या ठिकाणी जीव वाचला पाहिजे. या संदर्भात जे काही प्रयत्न आपण केले, एक माणूस म्हणून एक माणुसकीचं नातं आणि माणुसकीचं दर्शन अशा वेळेस त्या ठिकाणी जाती धंत पंथ त्या ठिकाणी न पाहता सर्व लोक गावातील सर्व धावून आले आणि तो तात्काळ जे काही दुर्दैवी घटना होती त्याच्यावर मात करण्याचा आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न केला.
यापुढे तुमचं राजकारण असंच जाती पाती विरहित राहणार आहे?
या जातीपाती आता माझ्या दहा वर्षाच्या पंचवीस वर्षाच्या कार्यकालामध्ये कुठल्याच प्रकारचा माझ्यावर ब्लेम नाही. कोण कोण्या धर्माचा आहे, कोण पंथाचा आहे, माणूस मधून काम करायचं आहे.
पारसचे आराध्य दैवत बाबूजी महाराज यांच्या संस्थांमध्ये वीज पडली होती आणि पावसाळ्याच्या काळामध्ये एक दुर्दैवी घटना घडली होती. त्यांच्यामध्ये काही लोकांचा मृत्यू सुद्धा झाला होता. त्यावेळी पूर्ण वेळ या आपत्कालीन परिस्थितीमध्ये बळीरामजी सिरस्कार उपस्थित होते, कारण ही बाब माझ्या मतदारसंघातील आहे, माझ्या गावातील आहे, मी प्रत्येकापर्यंत हजर असलो पाहिजे. आणि आम्ही सुद्धा तेव्हा पाहिलं की रात्रभर ते उपस्थित होते, नागरिकांना सहकार्य करत होते. काय वाटतं त्यावेळेची ती भावना काय होती आणि नागरिकांच्या सतत संपर्कात असणारा नेता म्हणून आपण प्रसिद्ध आहात?
नाही, त्यामध्ये काय की त्यामध्ये अचानक जी घटना घडली होती आणि हे जे काही आमचं श्रद्धेचं स्थान आहे बापूजी महाराज आणि या परिसरातील आणि विदर्भामध्ये एक चांगलं त्यामध्ये संस्थान आहे. अचानक जे काही गारपीट आणि हवा पाणी त्या ठिकाणी सुरू झालं, त्या ठिकाणी बरेचसे भाविक त्या ठिकाणी होते आणि भाविक असल्यामुळे लोक त्या ठिकाणी म्हणजे एकदम वीज वगैरे त्या ठिकाणी कडाडले आणि लोक त्या ठिकाणी बिलकुल सैरा वैरा त्या ठिकाणी आजूबाजूला जात असताना तेवढ्याच त्या ठिकाणी पूर्ण जे छत होतं त्या ठिकाणी मंदिरासमोरील ते पूर्ण कोसळलं आणि निंबाचं झाड पूर्ण त्याच्यावर कोसळलं. त्याच्यामुळे लोक आतमध्ये पूर्ण अटकला गेले होते. आम्ही लगेच त्या ठिकाणी, मी इथंच होतो, इथं म्हणजे घरीच होतो. आमच्याकडे त्या ठिकाणी पातूरचे माजी सभापती माळोकर साहेब वगैरे ते दोन चार जण आम्ही बसेल होतो. तेवढ्याच एका मीटर एका मिनिटामध्ये मला फोन आला की भाऊ असं असं झालं त्या ठिकाणी. मी लगेच त्यांचीच गाडी म्हणजे माझी गाडी ड्रायव्हरले बोलायपर्यंत मी त्यांच्याच गाडीत लगेच तिथं गेलो आणि गेल्याबरोबर त्या ठिकाणी लगेच कलेक्टर साहेबाला फोन केला.
की साहेब अशी अशी घटना झाली आणि तात्काळ त्यामध्ये मदतीची अपेक्षा आहे. आणि लगेच त्या ठिकाणी एका सेकंदामध्ये लगेच रणधीर भाऊंना मी त्यामध्ये फोन केला की भाऊ अशी अशी परिस्थिती झाली, या संदर्भात आपल्याला तात्काळ मदत, कारण काय की वीस पंचवीस जण आतमध्ये दबलेले आहेत का पन्नास आहे काही सांगता येणार नाही, परंतु हे दुर्दैवी घटना आहे, तात्काळ आपल्याला त्या ठिकाणी लोकांना. आणि रस्त्यावर एवढे झाडं पडलेले होते, म्हणजे बारस फाट्यापासून तर इथपर्यंत की ते झाडं कशा बाजूला काढायचं आणि तशा जेसीबी कशा बोलायच्या आणि हायड्रा कसे आणायचे हेच मोठा प्रश्न, ॲम्ब्युलन्स कसे आणायचे. परंतु लोकांनी एवढं त्यामध्ये या गावातील सर्व मुस्लिम समाजाचे जे बांधव होते त्यांनी सर्व त्या ठिकाणी छोट्या आरा मशीन हे ते लगेच आणून त्या ठिकाणी ते पूर्ण एका अर्धा पाऊण घंटा एका घंट्यामध्ये ते पूर्ण ते प्रक्रिया पूर्ण बाजूला काढली, झाडंही काढले आणि लगेच त्या ठिकाणी अर्ध्या तासाच्या आतमध्ये त्या ठिकाणी फडणवीस साहेबांचा सुद्धा फोन आला. हा, आणि मुख्यमंत्री महोदयांच्या त्या ठिकाणी सेवक यांचाही म्हणजे पीएनचाही फोन आला की बुवा अशी अशी घटना आहे, तात्काळ त्या ठिकाणी त्याच्या संदर्भात काही अडचण असेल तर आपण तात्काळ, त्यांनी लगेच ॲम्ब्युलन्स वगैरे त्या ठिकाणी पाठवून हे जे काही शिफ्ट झालेले आहेत, साधारणतः जे काही पाच सहा लोक त्यामध्ये ते दगावले गेले होते, म्हणजे दोघं दवाखान्यामधून नंतर हे झाले, पहिले चार लोक हे झाले, म्हणजे सर्व गरीब कुटुंबातले लोक होते. आणि लगेच मुख्यमंत्री महोदयांनी आणि फडणवीस साहेबांनी लगेच त्यामध्ये मदत वगैरे जाहीर केली. पूर्ण दवाखान्याचा खर्च जो होता प्रायव्हेटमध्ये करा किंवा कुठेही करा, त्यामध्ये कुठल्याच प्रकारचे त्यामध्ये त्याची बाइंडिंग वगैरे नसेल, तात्काळ या लोकांना त्या ठिकाणी जीव वाचला पाहिजे. या संदर्भात जे काही प्रयत्न आपण केले, एक माणूस म्हणून एक माणुसकीचं नातं आणि माणुसकीचं दर्शन अशा वेळेस त्या ठिकाणी जाती धंत पंथ त्या ठिकाणी न पाहता सर्व लोक गावातील सर्व धावून आले आणि तो तात्काळ जे काही दुर्दैवी घटना होती त्याच्यावर मात करण्याचा आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न केला.
यापुढे तुमचं राजकारण असंच जाती पाती विरहित राहणार आहे?
या जातीपाती आता माझ्या दहा वर्षाच्या पंचवीस वर्षाच्या कार्यकालामध्ये कुठल्याच प्रकारचा माझ्यावर ब्लेम नाही. कोण कोण्या धर्माचा आहे, कोण पंथाचा आहे, माणूस मधून काम करायचं आहे.